छावा क्रांतिवीर सेनेचे 10वे राष्ट्रीय महाअधिवेशन शिर्डी येथे भर पावसात आणि मोठ्या जल्लोषात शेकडो कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडले. आगामी विधानसभेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या अधिवेशनाचे आयोजन करण्यात आले असून या अधिवेशनामध्ये महाराष्ट्रातील मराठा समाजाला ओबीसीतून 50% सरसकट आरक्षण मिळावे, अवकाळी नुकसानग्रस्त व पीक विम्याचे शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करून त्यांच्या खात्यावर थेट मदत जमा करावी, दुधाचे दर शासनाने निश्चित करून गाईच्या दुधाला 40 रुपये व म्हशीच्या दुधाला 60 रुपये प्रति लिटर भाव देऊन 10 रुपये शासनातर्फे अनुदान जाहीर करावे, शेतकऱ्यांना वीज व पाणी बिल सरसकट माफ करून कायम मोफत करावे यांसह विविध मागण्या मान्यवरांसमोर संस्थापक करण गायकर यांनी प्रभावीपणे मागणी केली आहे.
ते झालं त्या अहिल्याबाई होळकरांना शतशः माझं नमन करून आजच्या छावा क्रांतिवीर सेनेच्या 10व्या राष्ट्रीय महाअधिवेशनाचं प्रास्ताविक. आता तुम्ही सगळे चकित झाला असाल की आतापर्यंत भाऊ कधीच पहिलं भाषण करत नाही आणि आज पहिल्यांदाच का उठले. आपली संघटना 10व्या राष्ट्रीय अधिवेशनाला सुरुवात करते. वरुण राजा त्या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद देतोय आणि मान्यवरही आपल्याकडे तितकेच तोला मोलाचे असल्या कारणानं मी त्या वरुण राजाला साक्षी ठेवून कार्यक्रम आटोपता घेण्यासाठी, कारण पावसामध्ये मान्यवरांची भाषणं आपल्याला ऐकायला मिळाली पाहिजे. छावा क्रांतिवीर सेनेचं ध्येय धोरण या ठिकाणी आपण जपलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीचे उद्योजक आणि कामगार आघाडीचे प्रदेश अध्यक्ष प्रदीपजी पेशकर यांचंही या ठिकाणी आगमन झालं, त्यांनाही व्यासपीठावर मी या ठिकाणी आमंत्रित करतो. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. छावा क्रांतिवीर सेना ही आज 10व्या वर्ष अधिवेशनाकडे जात असताना संघटनेची ध्येय धोरण, संघटनेची विचारसरणी आणि संघटनेच्या विचारसरणीवर सुरू असलेली आपल्या सगळ्यांची ही घौडदौड या ठिकाणी सुरू असताना पावसाळ्याचे दिवस आहेत. अनेक पदाधिकारी मला प्रदेशवरचे सगळे म्हटले की तुम्ही पावसाळ्यात अधिवेशन घेताय, तुमच्या काय डोक्यावर परिणाम झालाय का आणि आम्हाला काय एवढ्या अशा चुकीच्या ठिकाणी तुम्ही दिवसा बोलवतात. मी म्हटलं सवडीनं कोणी येतं, आवडीनं लोक आले पाहिजे म्हणून पावसात अधिवेशन घेतलं. काम धंदा नसल्यावर मराठवाड्यात आमच्याकडे उन्हाळ्यात अधिवेशन घेतलं ना, अहो किती मोठं ग्राउंड घेऊन भरणार आहे ना. आम्हाला गर्दी नकोय आम्हाला, विचाराच्या दर्दीवर चालणारे पदाधिकारी या छावा क्रांतीवीर सेनेत निर्माण करायचे, त्याच्यासाठी पावसाळ्यात अधिवेशन आहे, लक्षात घ्या. आणि मग सगळे म्हटले घ्यायचं तर मग नाशिकला घ्या. म्हटलं का, जो नवा जिल्हा आहे, सगळ्यात लेट ज्या जिल्हा प्रमुखाची निवड झालेली आहे, ज्या जिल्हा प्रमुखाला कुठलाही अनुभव नाहीये संघटनेचा, त्या अविनाश शिंदेच्या अहिल्यानगर शिर्डीमध्ये आपण अधिवेशन देऊ आणि त्या ठिकाणी ते अधिवेशन यशस्वी करून टाकू. भाऊ, मी कायम माझ्या सवंगड्यांची पदाधिकाऱ्यांची परीक्षा घेत असतो. शेवटी मी संस्थापक आहे. पदाधिकारी हे जडणघडणीतून बनले पाहिजे, ते मजबूत झाले पाहिजे. आयतं सगळ्यांना मिळतं, आयतं मिळालं, गाड्या घोड्या मिळाल्या की सगळे लोक येतात, ते नकोय. स्वतःच्या हिमतीवर स्वतःच्या खर्चाने काही पदाधिकारी काल निघाले, काही आज सकाळी निघाले, काही दुपारी निघून या ठिकाणी पोहोचले. याचा अर्थ या संघटनेवर प्रेम करणाऱ्या लोकांची कमी नाही आणि कार्यकर्ते हे निष्ठेत कुठेही कमी पडत नाही. याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं स्वतः टाळी वाजवून अभिनंदन करून घ्या. भाऊ, पाऊस पडतोय, आमच्या संघटनेचे ध्येय धोरण आहे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे. आम्ही आमचं संविधानिक आरक्षण मागतोय. आम्ही कोणाच्या ताटातलं ओढत नाही, कोणाच्या ताटातलं ओढायला जात नाही. पण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी 1994 ला जी आमची मेख मारून ठेवली, आमचं हक्काचं जे आरक्षण आमच्यापासून काढून नेलं, ते आरक्षण आम्हाला मिळवायचं आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे आम्ही ती मागणी करतोय. शरदचंद्रजी पवारांनी केलेली चूक या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सुवर्ण संधी आहे सुधरवण्याची, आणि त्यांनी ती सुधरवून जरी लोकसभेला मराठा समाज तुमच्या विरोधात गेला असेल, परंतु विधानसभेला जर मराठा समाजाची एक गठ्ठा मत पाहिजे असेल तर त्या सर्व लोकांनी, त्या राज्यकर्त्यांनी, मग ते सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, प्रत्येकाने त्याची भूमिका स्पष्ट केली पाहिजे की मराठा समाजाला 50% आत ओबीसीतून आरक्षण द्या, त्या पक्षाबरोबर आमची नीतिमत्ता असेल त्या पक्षाला आम्ही मतदान करू. भाऊ, मागच्या वेळेस तुम्ही सत्तेत होते, मराठा समाजाला आरक्षण दिलं, मराठा समाजाने त्याची न्यायिक जबाबदारी स्वीकारत पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी शिवसेनेला आम्ही सत्तेत बसवलं. ही मराठा समाजाची प्रामाणिकता आहे, त्या प्रामाणिकतेवर कोणी प्रश्नचिन्ह उपस्थित करायची गरज नाही. आज काल परवा आमचे लोक पवार साहेबांना भेटायला गेले आणि मी पवार साहेबांना का बोलतो, तुम्ही म्हणाल की तर काय भाजपचे काय विखे साहेबांचं तुम्ही सुपारी घेऊन आले. आम्ही कोणाची सुपारी वाजवत नाही, आम्ही सगळ्यांचीच वाजवतो, लक्षात घ्या. आम्हाला समाज प्रथम आहे. त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्यावा. 100% आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांना निर्णय घ्यायला भाग पाडूच, त्यांना तर आम्ही सोडणार नाहीच. पण पवार साहेब, तुम्ही दुटप्पी भूमिका किती दिवस चालवणार? बरोबर आहे ना? अरे बरोबर आहे का? 1994चा GR सगळ्यांना माहित आहे ना? मराठे त्याच्या अगोदर आरक्षणात होते का नाही? मग घालवले कोणी? मग तुम्ही सरकारच्या समोर या आणि तुम्ही सरकारला सांगा की मराठा समाजाला या तरतुदीनुसार 50%च्या आत बसवा. मग सरकार कसं बसवत नाही? आम्ही सरकारला बघून घेतो, पण तुमची तर विरोधक म्हणून पहिली भूमिका स्पष्ट करा. कारण राज्यामध्ये विरोधी पक्षाने आवाज उठवायचा असतो आणि सत्ताधाऱ्याने तो प्रश्न सोडवायचा असतो. ही भूमिका त्या ठिकाणी घेतली पाहिजे. पण तुम्ही पळवाट करता आणि काय म्हणतात, आपण त्याच्याबद्दल बोलायचं नाही, कारण आपल्याला मतं मिळालीत, आपल्याला 10 पैकी 8 खासदार मिळाले, 48 पैकी 30 मिळाले, आपण कशाला बोलायचं? ओबीसीचे आपल्याला मिळतात, मराठ्यांचे मिळतात, यांच्या बोकांडी बस, आम्ही बसणारच आहे त्यांच्या. कारण सत्तेचाच भाऊ तुम्हाला बोलवायचं कारण असते, कारण सत्ताधाऱ्यांकडेच आम्ही आरक्षण मागू शकतो, पण आम्ही विरोधकांना जाब सुद्धा विचारायचा कुठे मागे पुढे पडणार नाही. आम्ही एक कलमी कार्यक्रम संघटनेच्या वतीनं कधी घेणार नाही. त्याचं कारण असं आहे, उद्धवजी साहेब असतील, नाना पटोले असतील, बाळासाहेब थोरात असतील, ही माणसं मजबूत आहेत, यांचा अभ्यास आहे, यांनी आतापर्यंत प्रदीर्घ राजकारणात सत्ता भोगलेली असताना मराठा समाज ज्यावेळेस वाऱ्यावर चाललाय त्याला वाऱ्यावर यांना सोडता येणार नाही. मतं पाहिजे तर मराठा समाजाची भूमिका तुम्हाला 50%च्या आत घ्यावाच लागेल. हा आमचा पहिला मागणीचा अजेंडा आहे भाऊ आपल्याकडे. आमची दुसरी मागणी आहे, या महाराष्ट्रातला शेतकरी, राणे साहेब, खऱ्या अर्थानं मराठवाड्यात आमचा शेतकरी जास्त आत्महत्या करतोय, पण त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी सुद्धा आता आत्महत्या करायला लागलाय. त्याचं कारण शोधलं पाहिजे. अहो, आम्हाला मेलेल्या शेतकऱ्याला मदत नकोय, तो जिवंत असलेला शेतकरी या देशाचा आर्थिक कणा आहे, तो शेतकरी सक्षम झाला पाहिजे, त्याला आर्थिक बाजूने मजबूत करा. तो मेल्यावर त्याला 5 लाख रुपये देऊ नका हो, ते देऊन काय तो पाहायला येत नाही, त्याचं घर उद्ध्वस्त होतं, ते 5 लाख रुपये त्याच्या आयुष्याला, त्याच्या फॅमिलीला पुरत नाही. म्हणून शेतकऱ्यासाठी मजबूत धोरण या राज्यात आखलं गेलं पाहिजे, त्या शेतकऱ्याच्यावर आपण बोललं गेलं पाहिजे. त्याला जोडून दुधाच्या दराचं आंदोलन अनेक वेळा शेतकरी करतात. आमचे शेतकरी हे दूध रस्त्यावर फेकतात, पण त्या दुधाला हमी भाव मिळत नाही. म्हणूनच आज विखे साहेबांना आम्ही बोलवलं. ते खातच त्यांच्याकडे, भाऊ याच्या मागचं तुमच्याकडे होतं.
तुम्हाला दुग्ध विकास मंत्री होते आपण, म्हणून त्या दुधाला आम्हाला भाव द्या. आम्हाला तुम्ही त्या दुधावर अनुदान नाही दिलं तरी चालेल, परंतु आमच्या दुधाला, गाईच्या दुधाला 40 रुपये आणि म्हशीच्या दुधाला 60 रुपये भाव सरकारनं जाहीर करावा, ही मागणी आमच्या अधिवेशनातली प्रमुख आहे. आणि तो का करावा? अहो आमच्या ढेपीचा भाव किती आहे? बरोबर आहे, ढेपच म्हणतात ना. आता राज्यातून सगळं, त्याच्यामुळे कोणाकडे वेगळं म्हणतात, कोणाकडे वेगळं म्हणतात. त्या ढेपीला भाव किती आहे, चाऱ्याला भाव किती आहे? अहो आता चारा राहिला नाही, पहिल्यासारखे जंगल राहिले नाही, चाऱ्याला गायरान राहिले नाही, गावात सगळ्यांनी अतिक्रमण करून घेतले. सरपंच झाला का पहिली गावरांची जागा पाहतो कशी विकता येतील याच्याकडे डोळा ठेवतो. त्याच्यामुळे त्या दुधाला 60 रुपये आणि 40 रुपये भाव मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यापेक्षा आमचा विरोध आहे कर्जमाफीला. आता हे म्हणतील का बाबा तुम्ही कर्जमाफीला विरोध करता? आम्हाला कर्जमाफी करून भिकारी नाही पाहिजे, तुमच्याकडे भीक नाही मागायची. आम्हाला शेतीसाठी लागणारी वीज आणि पाणी मोफत द्या, आम्ही आमचं पीक कमवून आमचं पोट भरू शकतो, आम्हाला कोणाच्या उपकाराची गरज नाहीये. ही भूमिका आमची या अधिवेशनाच्या माध्यमातून आहे. शेतीमालाला हमी भाव द्या. अहो भाव द्या ना, तुमच्या दारूला भाव मिळते, तुमच्या पाण्याच्या बॉटलीला आता 30 रुपये भाव मिळतो. आणि साहेब मुंबईला आल्यावर ज्या ट्रायडंट हॉटेलला तुम्ही चहा पाजता तिला 100 रुपयाला पाण्याची बाटली मिळते. म्हणजे पाण्याला, जे पाणी फुकट आहे त्याला 100 रुपयाचा दर निश्चित आहे, त्याला 20 रुपयाचा दर निश्चित आहे. पण शेतकरी काबाड कष्ट घाम गाळून जे पीक कमवतो त्या पिकाला हमी भाव मिळत नाही, तो हमी भाव मिळाला पाहिजे. म्हणून छावा क्रांतीवीर सेना वर्षभर या विषयाला लावून धरणार, राज्यकर्त्यांना, विरोधकांनी, सत्ताधाऱ्यांना ते देण्यास भाग पाडणार. कशाला आम्हाला कर्जमाफी पाहिजे? हो आमच्या मालाला भाव मिळाला आम्ही तुम्हाला पैसे देऊ. इतका दिलदार शेतकरी या महाराष्ट्राचा, या भारतातला, त्याला गरज नाहीये पण ती द्या. सगळ्यात अस्मितेचा विषय बघ, छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले. अहो ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या हिंदुत्वाची स्थापना केली त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यावर कोणी उठतो ना अतिक्रमण करतो, कोणी जातो त्या ठिकाणी अतिक्रमणाच्या नावाखाली घर स्थापन करतो. अहो छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता आहे ते गडकिल्ले आणि आमचा स्वाभिमान आहे. या ठिकाणी आदरणीय ज्यांना कॅबिनेट मंत्री दर्जा आहेत आणि जे मराठा आरक्षणाचे पहिले आत्महत्या स्वतः समाजाला मिळावं म्हणून करणारे स्वर्गीयवासी अण्णासाहेब पाटलांचे चिरंजीव अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष आदरणीय आमचे मोठे बंधू नरेंद्र पाटील साहेब यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. त्यांचा एकदा जोरदार टाळी वाजून अभिनंदन करा. त्या गडकिल्ल्यांचा विषय प्राधिकरणाने घेतला पाहिजे. या राज्यामध्ये अतिक्रमण काढावं म्हणून आंदोलन करायची जर वेळ येत असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आम्ही कसा म्हणावा? छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्राला आम्ही हिंदुत्ववादी महाराष्ट्र कसा म्हणावा, याचं उत्तर आम्हाला या अधिवेशनातून पाहिजे. त्याचबरोबर राणे साहेब, जरा ह्या विषय तुमचा आहे, आम्ही सगळ्यांचेच विषय घेतले, भाऊंचाही घेतलाय, तुमचाही घेतलाय. कामगार कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. साहेब तिथंच तिथंच मध्येच बसा, मध्येच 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 तिथंच. अहो साहेब बसा हो, अहो तुम्ही भावाच्या व्यासपीठावर आहे, ती खुर्ची तुमचीच आहे. साहेबांसाठी परत एकदा टाळी वाजवा. खूप लांबून आले हे सगळे मंडळी, मुंबई, जालना, नवीन मुंबई इथून आलेले मान्यवर आहे आपल्याकडे, लक्षात घ्या. साहेब, कामगार कायदा सरकार बनवतो, पाटील साहेब बनवतो सरकार.
या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून माजी दुग्धविकास मंत्री अर्जुन खोतकर, अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र अण्णासाहेब पाटील, कामगार नेते तथा दैनिक मुंबई मित्र समूहाचे संपादक अभिजित राणे, भाजप नेते राजेंद्र पिपाडा यांसह सर्व सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष, सर्वपक्षीय जिल्हाप्रमुख, महानगर प्रमुख, खासदार, आमदार, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, प्रमुख उपस्थिती छावा क्रांतीवीर सेना सर्व आघाड्यांचे प्रदेश, विभागीय, जिल्हा, शहर, तालुका पदाधिकारी, कार्यकर्ते व सर्व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी या अधिवेशनाला मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. अहिल्यानगर जिल्हाप्रमुख अविनाश शिंदे यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले.
जाऊ जय शिवराय. पावसाचं वातावरण खूप झालंय. पावसामध्ये इतका पाऊस चालू असताना पण राज्यातून आलेले स्थानिक लेवलचे सर्व पदाधिकारी, सर्व मित्रमंडळ पावसामध्ये कार्यक्रमासाठी बसले. त्या निमित्ताने मी सर्वांचे आभार व्यक्त करतो व कुणीही जेवल्याशिवाय जाऊ नये एवढे मी सर्वांना आवाहन करतो. सर्वांचे मनापासून आभार आणि कार्यक्रम संपला असा आम्ही जाहीर करतो.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi, Shirdi, Ahmednagar.